मध्यंतरी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये लावरे को भिडू आपण जो कन्सेप्ट वापरली होती, त्याने चांगल्या चांगल्याची धाबे दणाणली होती. ह्यावेळेस तशी काय नवीन कन्सेप्ट असणार का मनसेकडून?
बघू आता, जसं सुचेल तसं येईन समोर.
साहेब, अजित पवार जनसंवाद यात्रा काढत आहेत.
साहेब,
निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाशिकमधून त्याची सुरुवात होती. कशा पद्धतीने बघता या जनसंवाद?
मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? हे प्रश्न आहे खायला काही? कसा बघतो मी? असा बघतोय त्याच्याकडे. असं काय अर्थ आहे का त्याला काही? कसा बघताय त्याच्याकडे?
सध्या राज्यामध्ये नरेटिव्हवरून खूप चर्चा होते, म्हणजे लोकसभेला आमच्या नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह सेट करणं वगैरे याच्यावरून खूप चर्चा होते.
यस,
राज्यामध्ये नक्की काय कसं म्हणजे काय हे चालू आहे? नरेटिव्ह, एखाद्याने एखादा आरोप केला त्याला उत्तर द्यायचं किंवा त्याने खोडून काढणे याऐवजी तो आमच्यावरती असा खोटा आरोप केला अशा पद्धतीने बोललं जातं. विशेषतः भाजपच्या नेत्यांकडून बोललं जाते, फडणवीस बोलतात फेक नरेटिव्ह केलंय लोकसभेला, म्हणजे संविधान बुडवणार,
काय
फेक नेरेटिव्ह सेट केला जातो.
संविधान बदलणार किंवा अशा पद्धतीने, आणि त्याच्यामुळे आम्ही निवडणुका हरलो असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, बर बर, आता पहिल्यांदा हे कोण बोललं? पहिल्यांदा त्यांचा अयोध्येचा उमेदवार बोलला, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बोलला ना की 400 पार झाले की आम्ही संविधान बदलणार. म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना, तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची. त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये, तिथून हे सगळं सुरू झालं.
साहेब, संजय राऊत असं म्हणतायत की आपण दरवर्षी.
भाजपने सर, एक मिनिट, भाजप.